नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण उपवास स्पेशल डोशाची रेसिपी बघणार आहे, जो तुमच्या उपवासाला चालू शकतो. आता एकादशी येते, एकादशी निमित्त हा आज आपण डोसा बनवणार आहे. इवन तुमचा महिन्याचाही कोणता उपवास असेल, मंगळवार गुरुवार, तर त्या उपवासाला पण तुम्ही हा डोसा खाऊ शकता. फराळाचा आहे. चला तर मग डोशाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल, खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे नव जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. डोसे बनवायला मी हे एक वाटी साबुदाणा घेतला आहे, बारीक साबुदाणा आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर तो घेतला तरी चालेल. आणि एक वाटी त्याच मापाने मी ही वरीचे तांदूळ घेतलेत. जर तुमच्या उपवासाला मुगाची डाळ चालत असेल तर पिवळी मुगाची डाळ पण ह्याच सेम वाटीने घ्यायची आहे, मग ती बाइंडिंगसाठी चांगली होते. आता मी मुगाची डाळ घेत नाही आहे. आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यात भिजत घालायचं आहे. आता मी एका भांड्यात हे वरीचे तांदूळ वरीचे तांदूळ आधी मी स्वच्छ धुवून घेणार आहे, नंतर साबुदाणे टाकणार आहे. तीन वेळा स्वच्छ वरी धुवून घेतलीत मी आणि त्यात पाणी ठेवलं आहे. आता याच्यात साबुदाणे घालून आपल्याला एकदाच धुवायचे आहे, कारण साबुदाण्याला काही जास्त धुवायची जरूरत नसते. एकदाच याचं पाणी काढून टाकायचं आहे. एकदा धुवून यातलं पाणी मी काढून टाकलं आहे सर्व साबुदाण्यातलं पण. आता हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. मला सकाळी करायचे आहेत म्हणून मी रात्रभर रात्रीच धुवून त्याला भिजत घालून ठेवते. जर तुम्हाला दुपारला करायचं असेल तर सकाळी धुवून भिजत घातलात तरी चालेल, दुपारपर्यंत छान भिजतात ते. त्याला आपण झाकून ठेवूया. रात्रभर आपण हे भिजत ठेवलेलं, आता हे सर्व छान भिजले. त्यातलं पाणी काढून घेऊया. अर्ध पाणी काढून घेतलं आहे मी. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. पाणी असं आहे तर चहाच्या गाळणीने किंवा तुमच्याकडे दुसरी गाळणी असेल त्याने गाळून घ्या. आता ह्याच्यात मी ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकते तोडून. आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच, तो टाकायचा आहे.
दोन चमचे हे दही टाकते, घट्ट केलं आहे, दही घट्टच आहे, पातळ नाही घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक. छान अशी बारीक पेस्ट करून घेतली मी दही. भांड्यात आपण काढून घेऊया. अशी घट असं घट्ट आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मला दोन मिनटं आपण फेटून झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ आपण दहा मिनटं झाकून ठेवलं आहे, तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी हे खोबरं घेते मी दोन चमचे, दोन ते अडीच चमचे घेतले. शेंगदाण्याचा कूट घेते दोन चमचे, एक हिरवी मिरची घेतली, आल्याचा तुकडा आहे छोटासा घेतलाय, टाकते कापून. थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर जर तुम्ही नाही नाही खात असाल उपवासाला, नाही घेतलात तरी चालेल. हे मीठ आहे ते टाकते छोटा चमचा. थोडंसं पाणी टाकून वाटून घेते. छान अशी आपली चटणी रेडी आहे. आता तिला काढून घेऊया. चटणी आपली रेडी आहे. पीठ पण आपलं दहा मिनटं झाले. आणि त्याच्यात मीठ घालते चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित मीठ. त्याचे डोसे बनवायला घेऊया आपण. गॅसवर आपण तवा ठेवला आहे. तवा आपला चांगला गरम झाला आहे. त्याच्यावर थोडंसं थंड पाणी घालून त्याला पुसून घ्यायचं आहे. थंड करायचं जरा टेम्परेचर. आणि एक ते दीड चमचा बॅटर घालून आपल्याला छान स्प्रेड करायचा आहे डोसा. त्याच्यावरून थोडंसं तेल टाका. तेल तूप तुम्हाला काय टाकायचं ते टाकू शकता. एका साईडने छान झालं आहे क्रिस्पी, तर तो पलटी करून घेते. आता हा काढून घेऊया एका जाळीवर. आता दुसरा डोसा घालते मी. पाणी शिंपडून थोडं खरंच परत टेम्परेचर मीडियम करते तव्याचं. आता एक चमचा त्याच्यावर डोशाचं बॅटर घालून स्प्रेड करून घेते व्यवस्थित.
असा छान स्प्रेड झाल्यावर त्यात एक चमचा तेल टाकायचं आहे आणि खालून एका साईडने छान व्हायला द्यायचं आहे. छान गुलाबी रंग आला आहे आपल्या डोशाला खालून. आता याला पलटी करून काढून घेते मी. आपण जाळीवरच काढला आहे. असा असा आपला डोसा रेडी आहे चटणीबरोबर सर्व करायला. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण बघा ह्या एकादशीला.